आधी व्हिडिओला सबस्क्राईब करा वय वय, आणि मग व्हिडिओ बघा चालू करा. म्हणतीस तू 15 दिवस राहून आली, तुझी पण जरा तरी लाज वाटते काय? तर नवरा काय खाला असेल, उपाशी असेल, त्याचं काय नाही तुला.
उपाशी असेल काय, सगळी जोडणी लावून गेलेलो मी घरातनं, माहित आहे काय?
दांडगी जोडणी लावली तीस, जोडणी लावतीस तू.
मग काय
वाळलो बांगडा झालो तिची म्हणा, एक मुदूक खायला मिळाला नाही मला का, ती आळूची वडी खायला मिळाली नाही. नुसतं गौरीची गाणं म्हणत तिची म्हणा सगळीकडे पार साता समुद्रा पाड हे कोण आलो, गौरीची गाणी म्हणून आलो मी, तेवढंच कौतुक.
ते गौरीचे गाणं म्हणा गेल तसा तर मी आला असेल की तुम्हाला.
मग मिळाली की मला, तू काय सांगतीस?
हा मग मोदक मी आला असेल की मोदक.
मोदक मिळाला, खीर मिळाली, रताळ मिळाली, गाजरं मिळाली, तुला काय करायचं आहे ते? तुला शिकवली ना गौरीची गाणी, जाऊन तिकडे माहेरात म्हणलीस ना, झालं की मग.
म्हणलं म्हणलं
म्हणलं म्हणलं म्हणजे मनालाच पाहिजे. आणि बघ ना एवढ्या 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 म्हाताऱ्या बायका कशा चिया आणि फुगडी घालत होत्या, आणि तुम्ही तिची मनात तरण्या काय येत नाही तुम्हाला.
आता काय गौरीचा काय माझा कट्टाळा गेलेला नाही.
बर
आता दसऱ्याला नाही जाणार मी 15 दिवस.
नऊ तू एक काम कर की, होय बोला की ना, तू काय कर, डायरेक्ट कनी गटळ भर तुझे आणि कायमची जाऊन तिकडे कनी आईपाशी राहा लागून माया बी डोसक्याला ताप नको तुला, न्या आणा सोडा.
बोला की.
आता काय एमईडी चालू तीस घरे जातीस पुंगळी काढून तुझी म्हणा बाटकी, मला इथं पेट्रोल टाकून फिरवायला लागले. आणि ते गंजीभरातलं पण हे पैसे काढायला जरा बंद कर, उठ सूट तिची म्हणा पैसे त्यातलं गणी काढतीस, ढापून घेतीस माझं पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे काढ की बाहेर जरासे.
ठेवल्यात मी ते पाहिजेत मला, तुमच्याकडे तर घ्यायचं नाही तर कुठं मागा जाऊ मी?
बर मागाय तुला मागायला सांगितलं मी तुला, मी हा घेणार
हा द्या मला, द्या मग मला आणि मी घेणार, चोरून घेत नाही मी का, हक्क आहे माझा, ते मिळणार मी.
ते 1500 रुपये मिळतात ते घे की तू त्यातलं पैसे.
1500 रुपये ते मला पाहिजे आहेत, मी ठेवल्यात, माझं काम आहे जरासं ते.
बर हा
हा मग आता तुमच्या ह्याच्यातलं ते घेतो बघा, मी घेणार मी.
घे घे, तुला काय घ्यायचं ते घे. आणि आता दसरा आला, जरा घर बीर झाडून काढ, कुत्रा बित्रा मारायची आता घरी नाहीत आपली, काय केल्यात सिमेंट सिमेंट वाळूच केल्यात. होय
हा आणि आता सांगतो तुम्हाला, ऐका, दसऱ्याचं नाव आता तुम्हीच काढलं सा.
हम्म बर
आता ते झाडून ते द्यायचं, मोठी धुणं धुवायची, ती तुमचं तुम्ही धुवा आणि आणून द्या.
हम्म हम्म बर आणि तू काय बर
भांडी पण घासायची आहेत बघा, लागलंच करूया. चला
तू काय साहेबीवाणी बसतीस का मग?
बसणार की मग, जाणार आहे मी माहेरला.
सगळी भांडी बिंडी मी घासतो, तू आपली बस साहेबिनीवाणी. चल शाने असली चल भातागंडी वे फिरून आलीस नाटकी करायला तिचे म्हणा. तिकडे पुढे भांडी घासा आणि हे करा, तेवढे ती दुपटी आणि वाकळा तेवढ्या धुवून टाक.
नाही बाबा, मोठी धुणी म्हणा काय आवडते तुम्ही वाकळा, मी केवढी ते केवढं,
मग बोलायला कसं येते मोठी बुन्या आवडत नाही तर
मग काय बोलणं मोठंच पाहिजे, म्हणजे मग एवढे एवढे कुठं करशील तू.
विकणार कवा तरी नेऊन मला मला ते वाटायला लागले तसं खरं. तेवढं आवर आणि कणी खरंच काढ, दसरा असतोय जरा बऱ्यापैकी मोठा. वय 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 सगळी कणी धुणं भांडी पाक सगळी काढून घे, बघूया वाकडा फिकडा गावात तरी जाऊ तिकडे धोंड्यावर धुवायला नदीला. हा.
आणणार ना धुवून तुमचं तुम्ही. हा.
माझं बी आणणार नाही, तू चरायचं तिथे.
मला काय वाकायला जमत नाही बाबा.
ओ, येतंय जमते, सगळं जमते, खाया कसं जमतंय?
खायला जमतंय खरं.
नाही उठसूट तिची म्हणा, तुला काय नाहीत काम? होय, मला लावशील कामाला आणि बसशील निवांत खजूर आणि रताळ खायत. <laughs> जमानं जरा भात दाखव तुम्हाला आपलं भात. हे बघा, पोटरीला आलेला आहे भात. कसा आहे? वांग घातल्यात परवा दिवशी. जरा तिकडला एक कोपरा राहिलाय तेवढा जरासं उपडतो वरच वर आणि जातो घरला. चला रामकृष्ण हरी. होय होय, तुमचा दसरा मोठ्या नाही का तेवढं सांगा. चला.